नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नवक्रांती म्हणजे नवीन वस्तू आणि नवीन वस्तू जर कुठं मिळेल तर नवक्रांती ॲग्रो एजन्सी पंढरपूर या ठिकाणी. तर आपल्याकडे ताई आणि दादा आलेले आहेत, तर त्यांचं सर्वप्रथम आपण ह्या नवक्रांती ॲग्रोमध्ये सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही कुठून आला, नाव सांगा.
माझं नाव आहे पुरुषोत्तम साहेबराव काळे. माझं गाव आहे मोरोची. मी पुण्याला टाटा मोटर्समध्ये कामाला असतो. मी यूट्यूबला बघून तुमच्या इकडं आलो आणि माझ्याकडे आंब्याची 450 झाडं आहेत, ऊसाचे एक 6 एकर शेती आहे. तर ऊसाला आणि आंब्याला दोन्हीला औषध मारण्यासाठी आणि तणनाशक मारण्यासाठी हे घेऊन चाललो.
बरोबर. तर दादांना मी सुरुवातीला आल्या आल्या एक मोटर STB सुचवला, एक इंजिन STB सुचवला आणि एक चिंटू पंप म्हणजे जे छोटा पोर्टेबल आहे ते पण सुचवला. आणि त्यानंतर हा त्यांनी बॅटरी पंप चॉईस केलेला आहे, हा निवडलेला आहे. कारण दादांना असं म्हणायचं आहे की बाबा मला जास्त फवारणी नाही, छोटी फवारणी आहे, ऊसामध्ये फवारायचं आहे, मग माझ्यासाठी बजेटमध्ये वस्तू पाहिजे की जेणेकरून मला एका शेतकऱ्याला एका हातानं किंवा एका स्वतः एकट्या माणसानं तर हँडल करता येईल, वापरता येईल. तर अशा पद्धतीचा हा पोर्टेबल स्प्रेयर आहे. ह्याच्यामध्ये 12 व्होल्ट 12 अँपिअरची हाय क्वालिटीची बॅटरी वापरलेली आहे. त्यानंतर मोटर आहेत दोन, डबल मोटर असल्यामुळे दोन बटणं या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत, दोन ड्युअल बटन आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, ह्याला सेन्सरसुद्धा आहे. आता दादा, तुम्ही जर समजा शेवटच्या टोकाला 300 फूट पाईप आपण दिले, तिथं फवारताय आणि तुम्हाला अचानक बंद करायचं आहे, बरोबर आहे? तर ते बंद करत असताना तिथून मशीनपर्यंत यायची बिलकुल गरज नाही ह्या मशीनला.
नॉब सोडलं तर?
हां, नॉब सोडायचा नाही, काही नाही. इथं फक्त तुम्हाला ही पाईप आहे ना थोडी दुमडायची अशी, म्हणजे पाणी प्रवाह बंद करायचा.
प्रेशर बंद.
पाणी प्रवाह बंद झाला की या मोटरमध्येच असा एक सेन्सर आम्ही बसवलेला आहे की जो डायरेक्ट ऑटोमॅटिक ही मोटर बंद करतो.
ओके, प्रेशर जास्त आलं की ते बंद.
तर आधुनिक तंत्र, आता ही माहिती तुम्हाला होती का?
नव्हती, नव्हती म्हणजे हा.
म्हणजे अशा गोष्टी काय काय असतात ते दुकानात आल्यावर समजतं. तर दादा, तुम्ही इथं आला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण चार्जर दिलेला आहे, काय काय दिलंय बघूया.
पॉवर गन आहे.
हां, गन दिलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा हा टेनलेस स्टीलचा पण गन.